पाहूया बातम्या विस्तारानं. वैविध्यपूर्ण ईशान्य भारत अष्टलक्ष्मी असून या क्षेत्रातील सामर्थ्य विकसित भारतासाठी महत्त्वाचं योगदान देईल, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. नवी दिल्लीतील भारत मंडपम इथं आयोजित रायझिंग नॉर्थ ईस्ट गुंतवणूक परिषदेचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते झालं, त्यावेळेस ते बोलत होते. ईशान्य क्षेत्र हे ऊर्जा केंद्र असून गुंतवणूक आणि नेतृत्वासाठी सज्ज आहे, असंही ते म्हणाले. केंद्र सरकारनं गेल्या दहा वर्षांमध्ये केलेल्या प्रयत्नांमुळे ईशान्य भारतात गुंतवणुकीसाठी पोषक वातावरण निर्माण झालं आहे, याकडेही त्यांनी लक्ष दिलं.
ट्रेड से ट्रेडिशन तक, टेक्सटाइल से टूरिज्म तक, नॉर्थ ईस्ट की डायवर्सिटी ये उसकी बहुत बड़ी स्ट्रेंथ है. नॉर्थ ईस्ट यानी बायो इकोनॉमी और बाम्बू, नॉर्थ ईस्ट यानी tea production and petroleum, North East यानी sports and skill, North East यानी इको टूरिज्म का इमर्जिंग हब, नॉर्थ ईस्ट यानी ऑर्गेनिक प्रोडक्ट की नई दुनिया, नॉर्थ ईस्ट यानी एनर्जी का पावर हाउस. इसलिए नॉर्थ ईस्ट हमारे लिए अष्टलक्ष्मी है. अष्टलक्ष्मी के इस आशीर्वाद से नॉर्थ ईस्ट का हर राज्य कह रहा है, हम निवेश के लिए तैयार हैं, हम नेतृत्व के लिए तैयार हैं.
पायाभूत सुविधा चांगल्या असतील तरच गुंतवणूकदारांमध्ये विश्वास निर्माण होतो. त्यामुळे ईशान्य भारतात देखील मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा निर्माण होत आहेत. हा प्रदेश संधींची भूमी बनत असून इथली व्यापार क्षमता देखील वाढत आहे, असंही ते म्हणाले. आसियान देशांसाठी ईशान्य भारत व्यापाराचं प्रवेशद्वार बनेल, असंही ते म्हणाले. कोणत्याही क्षेत्राच्या विकासासाठी शांतता आणि कायदा सुव्यवस्था आवश्यक असते, असं सांगत कोणताही दहशतवाद किंवा नक्षलवाद खपवून घेतला जाणार नाही, याचा पुनरुच्चार पंतप्रधानांनी केला. ईशान्य भारतात शांतता नांदण्यासाठी अनेक सशस्त्र कट्टरतावादी संघटनांशी शांतता करार करण्यात आले असून जवळजवळ दहा हजाराहून अधिक युवकांनी शस्त्र सोडून विकासाची कास धरली आहे, असंही ते म्हणाले.
किसी भी क्षेत्र के विकास के लिए सबसे जरूरी है शांति और कानून व्यवस्था.
आतंकवाद हो या अशांति फैलाने वाले माओवादी, हमारी सरकार जीरो टॉलरेंस की नीति पर चलती है. हमने एक के बाद एक शांति समझौते किए, युवाओं को विकास की मुख्य धारा में आने का अवसर दिया. पिछले दस ग्यारह साल में टेन थाउजेंड से ज्यादा युवाओं ने हथियार छोड़कर शांति का रास्ता चुना है. दस हजार नौजवानों ने. आज नॉर्थ ईस्ट के युवाओं को अपने ही क्षेत्र में रोजगार के लिए, स्वरोजगार के लिए नए मौके मिल रहे हैं.
ईशान्य भारत ऊर्जा आणि सेमीकंडक्टर क्षेत्रासाठी महत्त्वाचं स्थान बनत असून पर्यटन क्षेत्रातही अनेक संधी या क्षेत्रामध्ये आहेत, असं पंतप्रधानांनी सांगितलं. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया, उद्योगपती मुकेश अंबानी, गौतम अदानी आणि ईशान्य भारतातील राज्यांचे मुख्यमंत्री यावेळेस उपस्थित होते. ईशान्येकडील प्रदेशाला संधींची भूमी म्हणून अधोरेखित करण्याच्या, जागतिक आणि स्थानिक गुंतवणूक आकर्षित करण्याच्या तसंच प्रमुख हितसंबंधित गुंतवणूकदार आणि धोरणकर्त्यांना एकाच मंचावर आणण्याच्या उद्देशानं या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रबळ राजकीय इच्छा.